तर हॅलो, कसे आहात सर्वजण? तर बघा, आज मी अशी मस्तपैकी गावरान पद्धतीने वांग्याची भाजी केलेली आहे. तर खूप छान वास येतोय आता मस्तपैकी. तर आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा, खूप छान पद्धतीने भाजी केलेली. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आणि खूप छान वास येतोय आता, मस्तपैकी जेवण करणार. तर आजचा ब्लॉग तर तुम्हाला माहितीच असेल कशावर आहे. तर हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि मीही खूप छान आणि स्वस्त आणि मस्त खूप छान आहे. तर आजच्या व्हिडिओला तर सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ कशावर आहे हे तर तुम्ही बघितलंच असाल. तर आजचा ब्लॉग स्पेशल आहे की डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाचं वजन किती होतं. मी सगळ्या गोष्टी सांगितल्या. निकिताची डिलिव्हरी नॉर्मल झाली की सिजर झालं आणि मुलगा झाला की मुलगी झाली, अशी भरपूर प्रश्नांची तुमच्या उत्तरं दिली. पण मग एक प्रश्न असा आहे जो मिस झाला होता की बाळाचं वजन किती आहे. सॉरी, ते माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं तुम्हाला सांगायचं. तर भरपूर ताईंच्या कमेंट आल्या होते की ताई तुम्ही बाळाचं वजन नाही सांगितलं तर डिलिव्हरी नंतर. तर मग मी आज तुम्हाला बाळाचं वजन सांगणार आहे. तर ते बाळाचं वजन आपण आईकडूनच ऐकू, बाळाच्या आईकडूनच. तर मी तिलाच विचारते आणि तीच तुम्हाला सांगेल की बाळाचं वजन किती आहे आणि किती नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो, लाईक सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि अशाच व्हिडिओ पुढे बघत चला. ए, इलिया. तर आपण आहे ना डिलिव्हरीचा ब्लॉग काढला बरं का. डिलिव्हरी नॉर्मल झाली का सिजर झाली ते सांगितलं. आणि आणखी काय सांगितलं आपण, बाळाची तब्येत वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या आपण. आणि हे सांगायचं विसरलो आपण बाळाचं वजन किती होतं. कमेंट येत होत्या की बाळाचं वजन किती किती आहे. सांग, जन्मताचं वजन सांगितलं होतं मी तुला.
जन्मदात सव्वा तीन किलो.
अगं हे मम्मी असून ना विसरली का? पावणे तीन किलो होतं बाळाचं वजन.
हा, पावणे तीन किलो.
तीन किलोला अडीचशे ग्रॅम कमी होतं, साडेसातशे, दोन साडेसातशे म्हणजे पावणे तीन किलो होतं बाळाचं वजन. बाळाचं वजन विसरली?
विसरायला मला कुठे ठेवलं होतं तिथं आधी.
हे काय लावलंय? सिंदूर लावलं, सिंदूर. माग में सिंदूर भरा. एक चुटकी सिंदूर की तुम क्या समझोगे राम बाबू? ओ कौन सा बाबू है तुम? कौन सा बाबू है? पागल.
पिल्लू शांत बस.
मग आता ते डिलिव्हरी झाल्यावर तिच्या बाळाला बघायले बरं का, तरी ते सांगा ना पोरगा एक पोरगी डायरेक्ट बाहेर नेलं, तरी मग ताईचा आवाज येऊ लागला ना, तरी मग मला तरी फक्त ताई भाऊजी अहो अहो करायची, पण हे नव्हते मग बाबा बाई काहीच नव्हतं मला.
नाही, त्यांनी सांगितलं नाही होते ते त्यांच्याकडून ना चुका झाल्या म्हणून ते घाबरलेले होते, माहिती का? बाळाला दिलं मग आपल्याला आम्हाला सांगितलं मग नंतर. आणि मी असं नेताना पाहिलं होतं पोरगं म्हणून ते.
मला कसं नाही दिसलं, मी वाकू वाकू बघितलं तरी ती मॅडम म्हणे बेटा इकडे लक्ष दे ना, पण सांगितलंच नाही त्यांनी.
त्यांच्याकडून गडबड झाल्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर लोक चुका एक्सेप्ट करत नाही, त्यांच्याकडून चूक झाली म्हणून तसं त्याच्यामुळे.
डॉक्टर बी मला असं असं बोलू लागला, तो म्हणू लागला मेहंदी कशाला काढायची बेटा, आपली काय कंडिशन नाही चालू.
हा, दिवाळीमध्ये मी पण मेहंदी काढली होती, तिला वेळेस दिवाळीच होती. तुझी डिलिव्हरी एकदम नॉर्मल एकदम छान झाली. आपण दुसऱ्या हॉस्पिटलला जायला पाहिजे होतं.
बापरे, एवढा कुठं नुसतं राहतं ना.
एवढी तुझी तब्येत खराब झाली नसती ना, आता अशी हालत झाली नसती, चक्कर बिक्कर यायचे काम नसते पडले आणि वरतून ब्लड द्यायचं काम बी नसतं पडलं. सगळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या आपल्या, ते थोडेसे चुकामुळे झालं.
ताई काडी पडन ताई.
नऊ महिने एवढं जपलो आपण सगळं सगळं. आई मारतीन बरं पिल्लू तिकडे काठी पडल्यावर. येडा झाला का?
जाय खाली बाळाला झोका दे, जाय बाई.
गाडी जाय बारकं उठन.
जाय उठल्यालाच बाई ती, जाय पिलू झोका दे.
त्याची झोप झाली आता, दिवसभर झोपला तो. तर चला तर आजचा व्लॉग तुम्हाला कळत असेल तर बाराचं व- बाळाचं वजन पावणे तीन किलोचं आहे आणि ही बाळाची मम्मी निकिता.
खेळतोय मस्त.
भरपूर जण समजता की ते माझं बाळ आहे, माझं बाळ ते माझं बाळ नाही आहे, ते माझ्या बहीण, माझी छोटी बहीण आहे, तिचं बाळ आहे. तर आज तुमचं डाऊट क्लिअर झालं तसं नेमकं ते बाळ आहे कोणाचं. मी निकिता निकिता म्हणत राहते, तर निकिता हे नाव माझं नाही, माझं नाव प्रियंका आहे, तिचं नाव निकिता आहे आणि ही माझी छोटी बहीण आहे. मोठी पण नाही बरं का, कोणी म्हणतं तुझी मोठी बहीण काय, मोठी नाही आहे, छोटी बहीण आहे, माझ्यापेक्षा जरा मोठी
त्या हायती ना थोडी मोठी दिसते.
आणि मी जरा बारकी दिसते त्याच्यामुळे. तर चला तर तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडलं तर असेल तर छान म्हणून कमेंट करा. तर चला बाय बाय म्हणून. <laughs>